पैठण शहरातील कार्यकर्त्यांनी आंदोलन केल्यानंतर निजामकालीन जुनी तहसील पाडून त्या ठिकाणी पैठण आपेगाव विकास प्राधिकरणातून जवळपास 8 लाख लिटर पाण्याची क्षमता असलेली टाकी उभी करण्यासाठी MJPने 4 ते 5 वर्षे लावली. आता टाकी उभी आहे तर पाणी नाही. लवकरात लवकर या जलकुंभाचं लोकार्पण करण्यासाठी पैठणकर जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार असल्याचे प्रसाद खिस्ती यांनी सांगितले.
टाकीच्या बांधकामासाठी मोठा विलंब लागल्याने संतप्त लोकांनी वेळोवेळी आंदोलने करावी लागली होती. पुरातत्व विभागाने टाकी बांधकामाबाबत काही प्रश्न उपस्थित केल्यानंतर माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आणि विद्यमान खासदार संदीपान भुमरे यांनी हा प्रश्न सोडवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. शेवटी सन 2024च्या अखेरच्या सत्रात टाकीचं बांधकाम पूर्ण झाले, परंतु जीवन प्राधिकरण आणि नगर परिषद पैठण यांच्यात समन्वय नसल्यामुळे टाकी हस्तांतर लांबणीवर पडत चालल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय. गेल्या अनेक वर्षात पैठणकरांना कधीच नियमित वेळेवर पाणी मिळत नाही. रात्री उशिराने येणाऱ्या पाण्यामुळे नागरिकांना मानसिक त्रास सहन करावा लागतोय. नाथसागर सारख्या जलाशयापाठी असताना पाणी मिळत नसल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना भेटून पाणी पुराण त्यांच्या कानावर टाकणार असल्याचं पाणी पुरवठा कृती समितीचे प्रसाद खिस्ती यांनी सांगितलं.